आपल्यातले गद्दार आणि नालायक लोक आहेत, प्राध्यापक झालेत, वकील झालेत, नेते व्हायलेत, नेतृत्व करायलेत, परंतु कुणाची चाकरी करायलेत? वाईट वाईट काय शर्ट घालून तिथं काय करायलेत? कुणाच्या गडीवर, कुणाच्या बंगल्यावर, कुणाच्या ह्याच्यावर कुत्र्यासारखे गोंडा व्हायलेले आहेत. तुम्ही आज कुठलंही चॅनल बघा, कुठलंही न्यूज पेपर बघा, कुठलीही बातमी बघा, त्या बातमीमध्ये म्हणजे छापलेल्या बातम्यापेक्षा काय हिमनकाचं हिमनकाचं टोक आहे. वकील साहेब, ही अन्याय अत्याचार आहेत का? हिमनकाचं टोक आहे, ही अजून बाहेर येत नाहीत किंवा त्याचं म्हणजे हे होत नाही, परंतु असे अनेक अन्याय अत्याचार दलित बांधवावर या देशामध्ये होत आहेत. तरी परंतु आपल्यातले गद्दार आणि नालायक लोक आहेत, प्राध्यापक झालेत, वकील झालेत, नेते व्हायलेत, नेतृत्व करायलेत, परंतु कुणाची चाकरी करायलेत? वाईट वाईट काय शर्ट घालून तिथं काय करायलेत? कुणाच्या गडीवर, कुणाच्या बंगल्यावर, कुणाच्या ह्याच्यावर कुत्र्यासारखे गोंडा व्हायलेले आहेत. मग बाबासाहेबांनी मॅडम असं सांगितलंय का? म्हणून माझे चार प्रश्न या ठिकाणी या निमित्ताने उपस्थित करायचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, लोकशाहीचे निर्माते आहेत डॉक्टर बाबासाहेब या देशामध्ये, मानवतावाद, समतावाद शिकवला, सगळ्या सगळ्या गोष्टी शिकवल्या, त्या बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या लोकशाहीच्या माध्यमातून निवडणुका घेतल्या जातात. त्या निवडणुकीमध्ये आज आता लोकशाहीचं लोकसभेचं निवडणूक चालू आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडणाऱ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की जे लोक जे लोक म्हणत होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला देण्यासाठी काय म्हणत होते मॅडम, की तुमच्या घरात पीठ नाही, तुम्हाला कशाला पाहिजे विद्यापीठ? आमचं एक एक विद्यार्थी आहे, एक एक आज चिमुकले बालक आज काय दिल्लीची आणि संसदेत जसं त्या खासदार आमदाराला भाषण करता येत नाही तशा पद्धतीने भाषण केले त्या लेकरांनी. आणि हेच हरामखोर नालायक माजलेले डुकर लोकशाहीच्या माध्यमातून आपल्याकडे येतात आणि काय म्हणतात की आम्हाला मतदान करा, सगळं हे करा. मॅडम, माझ्यावर काय व्हायचे ते होऊ द्या, बाबासाहेबाचा कायदा माझ्या समोर आहे, माझ्या सोबत आहे. हेच हरामखोर लोक काय करतात, तुम्हाला विद्यापीठाची काय गरज आहे? बाबासाहेबाचं ना आमचे कुडाचे घर फुकून दिले यांनी, काय आमचे कुडाचे खूप घर फुकून दिले, आमचे कुंकू पुसले यांनी, आमचे तरुण मुलं जाळून मारले, आमच्या आमच्या संसाराची राख रांगोळ केली. त्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का? हा माझा सवाल नंबर दोन आहे. कुठे गेले नेते आमचे?
आमचा प्रश्न क्रमांक तीन आहे काय, जे लोक मोदीच्या इशाऱ्यावर आरक्षण संविधान बदलण्याची भाषा करतात, कुणाच्या? त्या नरेंद्र मोदी प्रधानमंत्र्याच्या इशाऱ्यावर आज कॅबिनेट मंत्री जर बोलत असतील, त्यांच्या मंत्रिमंडळातली जर हे असेल, आम्ही राज्यशास्त्राच्या पुस्तकात शिकलोय की कॅबिनेटमध्ये किंवा प्रधानमंत्र्याचा किंवा मुख्यमंत्र्याचा काय असतो, अंतिम निर्णय असतो किंवा त्यांच्या मीटिंगमध्ये ठरलं जातंय. तसं यांच्या मीटिंगमध्ये ठरलं असेल कदाचित कदाचित की संविधान बदलणार आहे. मग संविधान बदलल्यास पावसाचं पाणी पिण्याची लायकी नव्हती, ज्या त्याच्यामध्ये कुत्रे मांजरं काय करत होती, हागत होती, मुतत होती, काय त्या कुठल्या ह्याच्यामध्ये कुत्रे मांजरं जाऊ शकत होते, त्याच्यापेक्षा बदतर हालत आपली होती. ती भारतीय संविधानाने आपल्याला मान सन्मान सगळ्यात गोष्टी दिल्या, सत्ता संपत्ती प्रतिष्ठा ज्ञान यापासून वंचित असलेल्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सन्मान मिळवून दिला. परंतु हे संविधान बदलणाऱ्या लोकांना, माझा सवाल क्रमांक तीन आहे, प्रश्न क्रमांक तीन, क्वेश्चन आहेत माझे इथल्या लोकांना, की तुम्ही ह्या लोकांना मतदान करणार आहात का जे संविधान बदलणार आहेत? संविधान बदलणं म्हणजे तुमचं अस्तित्व नाकारणार. संविधान बदलण्याची भाषा म्हणजे आम्हाला लायसन पाहिजे तुम्हाला अन्याय अत्याचार करण्याची. संविधान बदलायचं म्हणजे तुम्हाला नोकरी नाही, तुम्ही काय झालं पाहिजे, आमच्या बंगल्यातले, आमच्या शेतातले, आमच्या ह्याचे भंगी असले पाहिजे, आमचे बाथरूम साफ केले पाहिजेत, ही त्याचा अर्थ झाला. आणि सवाल क्रमांक चार असा आहे की या देशामध्ये अन्याय अत्याचार वाढत आहेत, अन्याय अत्याचारच्या घटना घडत आहेत आणि हे सरकार कुणाचं आलटून पालटून याच प्रस्थापित जातीवादी लोकांचं आहे. आणि हेच लोक काय करत आहेत, अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना काय देत, पुरस्कार देत आहेत. बलात्कार झाला, खून झाला, रेप झाला, लेकरांना मारलं, कुठं विहिरीत पोहा गेलं म्हणून लेकरांना नग्न करून मारलं, नग्न धिंड धिंड काढली, कुठेही असा अनियमित अत्याचार आपल्या देशामध्ये चालू आहे, त्याची मालिकाच चालू आहे. ठीक आहे, मी वेगळं सांगत नाही, मी बोलत असताना कदाचित अनेक अन्याय अत्याचार होत असतील. मग असे अन्याय अत्याचार होत असताना त्या तिथल्या गावांना, तिथल्या लोकांना, किंवा आज वकील साहेब ऐकत ऍडव्होकेट वाघमारे साहेब, त्यांच्याकडे अनेक केसेस येतात, अनेक लोक त्यांच्या न्यायासाठी त्यांच्याकडे येत असतात. त्यांना विचारायचं की कशा पद्धतीने या समाजामध्ये किंवा लातूर जिल्ह्यामध्ये ह्याच्यामध्ये अन्याय अत्याचार होत आहे. त्या गांजूर गावामध्ये रमाई जयंती करण्यासाठी झेंडा एवढंच कशाला, त्या गांजूर गावामध्ये त्या व्हिडिओ आहे माझ्याकडे आहे, सगळ्याकडेच आहे तो व्हिडिओ. त्या महिलेला तो हरामखोर माजलेला काय त्याचा डीएनए टेस्ट जर केला तर कुठला निघेल काही पता लागत नाही, किंवा त्याच्यात माज एवढा का आहे. या देशातले किंवा या जगातले नागरिक सगळे समान आहेत. काय विज्ञान सांगतंय की तुमचं आमचं काय रक्त सारखं आहे, तुमचं आमचं सगळ्या गोष्टी हे आहेत. काय मी तर असं म्हणेन, not only our Blood is red, our sperm also white. एवढं देखील असताना, सगळ्या गोष्टी असताना आमच्यावर इतका भेदभाव केला जातो. त्या माऊलीला काय वाटलं असेल, तिला रस्त्यावर जर मारलं जात असेल, कल्पना करा बघा, त्या ठिकाणी आपण आहोत. मॅडम, त्या माऊलीला मारलेला माझ्याकडे व्हिडिओ सगळ्याकडेच आहे ते. म्हणजे गांजूर गांजूर काय इथं काही लय झालं आपलं वीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि विषय असा झाला, त्या ठिकाणी त्या घटनेचा विचारणा करण्यासाठी, काय करण्यासाठी, त्या घटनेची विचारणा करण्यासाठी गेलेले असताना या देशातील या देशातील बाबासाहेबांचा विचार मांडणारे काही क्रांतिकारी पॅन्थर असतील, आंबेडकरवादी विचाराचे अनुयायी असतील, नेते असतील, गेलेले असताना उलट त्यांच्यावरच काय केलं इथल्या लोकांनी किंवा इथल्या पोलीस प्रशासनाने, इथल्या राज्यकर्त्याच्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या, इथल्या जातीवादी व्यवस्थेच्या सरकारवर नाचणाऱ्या सगळ्या पोलीस प्रशासनाने काय केलेलं आहे, गुन्हे दाखल केलेले आहेत. बघा, म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आपल्या देशामध्ये चालू आहे. म्हणजे मला सांगायचं काय, माझा प्रश्न क्रमांक चार हाच आहे की तुमच्या आमच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या, आमच्या आया बहिणीचे हे करणाऱ्या, अन्याय अत्याचार करणारे, आमच्या आया बहिणीचा नग्न धिंड काढणारे, आमच्या आया बहिणीला मारणारे, आमच्या बांधवाला, तरुण बांधवाचं आयुष्य उद्ध्वस्त करणारे, एवढंच कशाला, या मातंग समाजाचा मुलगा हे होता, अतिशय छान उद्योजक, छान म्हणण्यापेक्षा प्रसिद्ध उद्योजक आहे, लिफ्टचं काम करते, लाखोचं काम करते, परंतु त्याची जात फक्त मातंग समाजाची असल्यामुळं इथल्या जातीवादी डॉक्टरनं, डॉक्टर घुगेनं काय केलेलं आहे, त्या तरुणाला बेदम मारहाण करून त्यांच्या गुप्तांगामध्ये चटणी बिटणी भरून, आता तुम्ही समजून घ्या काय मला म्हणायचंय, काय मी बोलत असताना मला मी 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 ह्याच्यातून बोलत आहे. अरे त्या ठिकाणी बघा ना तुम्ही जाऊन, कल्पना करा त्याला कसं मारलं आणि काय केलं सगळ्या गोष्टीला. तर त्याला काय केलेलं, बेदम मारहाण करून मेलं म्हणून सोडून दिलं. अशी अवस्था काय झाली, फक्त तो मांगाचा असल्यामुळं. ही आता ताजी घटना आहे, आता या एक महिना बी झाला नसेल कदाचित. ही अशी अवस्था आहे. म्हणून मला सांगायचंय का, इथल्या जातीवादी लोकांना खैरलांजीमध्ये मला सांगायचं, सवाल क्रमांक तोच आहे की खैरा खैरलांजीमध्ये काय झालं, प्रियंका भोतमांगे आणि त्याच्या कुटुंबाला हाल हाल करून मारलं, हाल हाल करून मारलं, हा इतिहास आहे. आणि त्या खैरलांजी गावाला काय दिलेला आहे, तंटामुक्त गाव म्हणून पुरस्कार दिलेला आहे. म्हणून अशा जातीवादी अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांची शक्ती वाढवणारे आणि पुरस्कार करणाऱ्या लोकांना तुम्हाला मतदान करायचं आहे का, हाच मला या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायचा आहे या निमित्तानं.
म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकरांचा विचार हा फक्त वाचनापुरता नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा काय म्हणजे फक्त काही म्हणजे गुळगुळीत, आता लोक गुळगुळीत मांडायले, हा खूप छान होते, असं होतं तसं होतं, म्हणजे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये शिक्षण आहे. आणि एवढंच कशाला काय वाईट वाटलं वाटलं मॅडम, इथले तथाकथित डॉक्टर इंजिनियर, चांगल्या डॉक्टरांना माझा क्रांतिकारी जय भीम. इथले डॉक्टर इंजिनियर प्राध्यापक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकऱ्या करणारे, आरक्षणावरून जगणारे, त्यांची लायकी काय होती माहित आहे का? काय काय होती? फक्त इथल्या प्रस्थापिताचं शेण मूत गू काढण्याची अवस्था इथल्या होती. ठीक आहे, मी वेगळं सांगायची गरज नाही. तेच लोक काय म्हणतात माहित आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणते त्याला, निवडणूक आल्या की इथल्या प्रस्थापित लोकांना काय करतायत, मदत करते किंवा त्यांचे भाषणच ठोकते किंवा तिथे येऊन सांगते. काल परवा एका ॲडव्होकेट बघितला, अतिशय तन्मन धनाने इथं मालकाचं तिथे येऊन बोलायला. काय एका काय म्हणायचं त्याला, एक अभ्यासक प्राध्यापक, इथल्या संघटनेचा अध्यक्ष, त्या संघटनेच्या अध्यक्षाने मला फोन करून विचारलं की इथं शृंगारेची यंत्रणा कुणाकडे आहे, मला ती यंत्रणा मिळेल का, किंवा त्याच्या म्हणजे काय म्हणजे गाड्या घोड्या आमच्या कार्यकर्त्याला देण्यासाठी. अरे लाजा वाटल्या पाहिजे रे, त्या ठिकाणी तुमचं सगळंच गेलं, सगळंच गेलं. तुम्ही त्या म्हणजे काय काय बोलता, तुम्ही बोलायचं वेगळं काय आणि वागायचं वेगळं, अशी परिस्थिती. मी नाव नाही घेणार त्या प्राध्यापकाचं. इतकं वाईट वाटलं आणि अतिशय पोपट म्हणजे आहे तुमची, काय आहे तुमची, फक्त पोपट, फक्त काय करायचं पाठांतरानं बोलायचे. म्हणून म्हणून बाबासाहेबांचा विचाराला काय केलेलं आहे या लोकांनी पराजित करण्याचं काम केलं आहे. म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी काय करायचं आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेले जी म्हणजे संविधानाच्या माध्यमातून जी जी दिलेली ताकद आहे ती ताकद आपल्याला काय करायची आहे, वापरायची आहे. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.